राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ही बिल्डिंग नवीन बघितल्यासारखी वाटते तुम्हाला. ही आहे भारतरत्न गान सम्राज्ञी लता मंगेशकर ऑडिटोरियम सभागृह. मी आलोय मुंबईला, दहिसरला आहे सध्या आणि माझ्यासोबत कोण आहेत बघा. विशाल भाईला तर ओळखत आहातच, हे नवीन आहेत, नवीन अँकर आहेत.
हॅलो,
नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव अक्षय बनकर आणि आम्ही आता रिसेंटली आमची ओळख झाली. विशाल आणि मी 2 वर्षांपासून ओळखतोय. त्याच्यासोबत, मित्रासोबत आत्ता ओळख झाली आहे आणि त्याच
ठीक आहे विशाल भाई, तुला
येस, बिलकुल. आज आता आम्ही दोघंही होस्ट करणार आहे आणि आज आमच्या इव्हेंटला येणार आहे the one and only Shriya Saran. So Shriya Saran search करलो यार, तुम्हाला सगळ्यांना भेटून जाईल.
नाम ही काफी है.
नामिका.
नामी काफी आहे. तर आता इव्हेंट आहे जवळपास 4:30 वाजता, बट आम्ही 3 वाजता आहे का?
4:30, 3 वाजता लेट झालाय.
भाई, we are already late.
होय का? अरे बापरे.
Boss हमारा इंतजार कर रहे हैं.
तर 3 वाजता इव्हेंट आहे. आता आम्ही आलो शूटसाठी, हे आले अँकरिंगसाठी.
अभी हमारा मीटिंग है बॉस के साथ.
मस्त बॉस सोबत meeting आहे त्यांची.
We are having technical discussion. Thank you यार, तू आला सर.
ए बॉस.
तर आम्ही आता ज्या ठिकाणी इव्हेंट होणार आहे त्या ठिकाणचं तुम्हाला फक्त मी एक झलक दाखवतो, बाकी तर व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघालच. बट हे बघा माझ्या मागे चालू आहे सध्या, तयारी चालू आहे. एक अवघ्या एक 1.5-2 तासात चालू होणार आहे. बट बापरे, खूप भारी आहे, खूप भारी आहे. आम्ही आता कॉफी पिऊन आलो, तर म्हणलं त्यानिमित्तानं व्लॉग तर काढावा, म्हणलं एवढं भारी जागेत आपण आलोय तर. तर आता <clears throat> तुम्ही विचार करत असाल की हा award show कुठला आहे, तर हा आहे bharat udyog ratna awards, जो आपला विशाल भाई आणि त्यांचा फ्रेंड होस्ट करतोय. सॉरी, मी नाव विसरलो, मला थोडं वेळ लागेल त्यांचं कॅचअप करायला. बट तुम्ही बघू शकता, ही आहे मीडिया हाऊस, म्हणजे जिथे फोटोज वगैरे काढले जातात. बॅकड्रॉप आहे तिथे वेगवेगळ्या ठिकाणी, 1, 2 आणि मागे 3 बॅकड्रॉप असे आहेत दिलेले. वेगवेगळे कॅमेरेज आहेत तिथं. इव्हेंट तर चालू व्हायला खूप वेळ आहे अजून, खूप म्हणजे जवळपास 1.5-2 तास आहे. बट इथे आलात तर तुम्हाला असं वाटेल एखाद्या बॉलिवूड सेटअपवरती आलाय तुम्ही, क्लासिक बॉलिवूड सेटअपवरती. मागे दिसतच असेल तुम्हाला, त्या आर्ट गॅलरीमध्येच आहे. त्यांचे जुने लेजंडरी लोकांसोबत, आपल्या भारताचे जे लेजंडरी लोक होते त्यांच्यासोबतचे फोटोग्राफ्स आहेत. हे बघा, आता थोडंसं ते ग्लासवरती इफेक्ट होतोय, बट तुम्हाला दिसून येतच असेल. तर हे दाखवायचं कारण का, व्हिडिओ का काढतोय मी या इव्हेंटचा? शक्यतो मी खूप सारे इव्हेंट करतो पण मी काढत नाही. मला एक आवडलं या ठिकाणी की इथे आर्ट गॅलरी आहे आणि शक्यतो आपल्या इकडल्या लोकांना याबद्दल जास्त माहिती नसते की नेमकं होतं काय इव्हेंट्समध्ये. तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे की नेमकं इव्हेंट्समध्ये होतं काय, behind the scene, behind the camera, backstage काय होतं, नंतर कॅमेरा टीमसोबतच्या गप्पा वगैरे. म्हणजे मला जेवढं कवर करता येईल तेवढं मी कवर करणारच आहे. ठिकाणी मात्र मला एक गोष्ट आवडलेली नाही आहे, ती म्हणजे एवढं भारी ऑडिटोरियमला मी नावं ठेवतच नाही, मुळीच नाही. मात्र इथले लोक, इथले निम्म्याहून जास्त नॉन मराठी लोक आहेत, किंवा मे बी ते मराठी असू शकतात बट ते मराठीमध्ये बोलत नाहीत. सो I don't know, मुंबईमध्ये राहून जर तुम्ही मराठी बोलत नाहीत, तुम्ही जर हिंदी हिंदी बोलताय आणि पुन्हा नंतर म्हणताय की आमच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या, कसा द्यायचा तुम्ही जर हिंदीच इथं बोलत राहिले? राजधानीमध्ये जर तुम्ही महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये जर तुम्ही मराठी बोलत नाहीत म्हणल्यावर कायच. पुणे मुंबई तर लांबचीच पुणे तर लांबचीच गोष्ट राहिली, पुणे नागपूर, मुंबईतच नाही आहे मराठी. तर हे ऑडिटोरियम आहे, छोटंसंच आहे, एवढं काही मोठं नाही आहे, बट ऑडिटोरियम किंवा त्याची क्वालिटी छोट्या मोठ्यात नसते, तर तो वारसा जो जपतो तो ऑडिटोरियम त्याच्यात असते. पण जे टीव्हीवर झी सिने अवॉर्ड्स, भरपूर भरपूर अवॉर्ड्स बघतो, आयफा अवॉर्ड्स, ते तर खूप ग्रँड स्केलचे झाले, बट त्या अवॉर्डलाही जाईल कधी समडे, ॲज अ अँकर जाईन, ॲज अ व्हिडिओग्राफर जाईन, I don't know कसं जाईन, बट जाऊ आपण त्याही इव्हेंटला. पण तुम्हाला मला दाखवायचा उद्देश हाच की हे या गोष्टी घडतात बिहाइंड the stage. हे असं सेटअप असतं. जवळपास सकाळपासून सर्व लोक आलेले तिथं. आम्ही तर आत्ता आत्ताच आलो आहे उठून. आम्ही तर 5च्या हॉटेलमध्येच होतो, काहीतरी हॉटेल होतं, सूट्स होतं कुठलं तरी, बुकिंग त्यांच्याकडूनच होतं सगळं. हे बघा, अवॉर्ड फंक्शनमध्ये जे काही दिलं जातं ते आधीच ठरलेलं असतं. हे बघा, ठरलेलं म्हणजे आधीच नाव वगैरे प्रिंटेड असतं ते. मिट्रा फार्मास्युटिकल, नंतर इथं लिस्ट असती, हे इव्हेंट मॅनेजमेंटची टीम हे सगळं बघतात. श्री बालाजी डायमंड इंडस्ट्रीज, म्हणजे जे काही लघु उद्योग आहेत भारतातले, तर अक्रॉस the India इथे आज बिझनेसमन येणार आहेत मोठमोठे. हे मागचा सेटअप बघा, हे लाईट्स विट्स वगैरे जगामगा, हे विंग्स आहेत. आपलं CCचं जे स्टेज होतं स्प्रिंग फेस्टचं, तर तेवढंच आहे.
सीन ऐसा है कि मुझे ना कैसे अक्षय की एक बात बताऊँ मैं, सबसे बेस्ट बात ना, अक्षय जिस तरह से इंट्रोड्यूस कर पाता है ना किसी को, like it is his forte I would say. मतलब जितने भी इवेंट्स में मैंने किया है ना अभी तक इनके साथ में, जो सेलिब्रिटीज़ के साथ में, सेलिब्रिटीज़ को ऐसा चार्म कर देते हो, मतलब वाओ, उनको ही लगता है कि वाओ क्या इंट्रोडक्शन था।
पेट टूट जाएगा विशाल.
नहीं, मैं सच्ची बोल रहा हूँ। तो आज मैं इनसे पूछ रहा था कि कैसे करूँ, बताओ ना थोड़ा सा, क्योंकि आज का इंट्रोडक्शन मैं देने वाला हूँ, because I want to make it better and I want to learn कुछ नया, इनसे सीखने लायक बहुत चीज़ है। तो आज मुझे नई चीज़ पता चली, इंस्टाग्राम देखने का, बाद में विकिपीडिया देखो, Instagram is very important.
Wikipedia is absolutely outdated now because वहाँ जो कंटेंट होता है that is not authenticate, I will say.
Okay.
Edited mostly.
It is edited by some authors and we cannot assure that content is accurate.
तर ही असती ग्रीन रूम, म्हणजे जिथं तुम्हाला माहीत असेल जे ॲक्टर्स लोक किंवा जे प्रतिष्ठित लोक असतात ते इथं बिहाइंड बॅकमध्ये येऊन, बॅकस्टेजला येऊन हे सगळं आवरावरी चालू असते, मेकअप वगैरे. तर यांची ग्रीन रूम बघा या ऑडिटोरियमची अशी आहे, प्रशस्त अशी ग्रीन रूम आहे. एवढा मोठा आमचा फक्त हॉल आहे, म्हणजे घरचा नाही जिथं आम्ही राहतो मुलं कॉलेजमध्ये. हां, तुम्हाला खरं सांगतो, अक्षरशः मला झोप यायली आहे. आम्ही रात्री पहाटे 5 वाजता आम्ही झोपलो आहेत काहीतरी.
आम्हाला म्हणजे पुण्यावरून यायला आम्ही मस्त आरामात एकदम पुण्याला आलो होतो. तर आता मी उगाच केस कट केले नाहीतरी आलेत आता भरपूर दिवस झाले, तरी आता थोडे इज्जतीत कापावं लागणार आहेत जरा. हां, तर ही आहे ग्रीन रूम. बाहेर गणेश वंदना वगैरे चालू आहे, मी त्याचं शूट करून आलो आहे. आता मस्त आवरून वगैरे मस्त गिंबल वगैरे घेऊन जाणार आहे खाली. सो जे मी तुम्हाला दाखवतोय हे सगळं घडतं मागे बॅकस्टेज किंवा मोठमोठ्या इव्हेंटला. आता पुढेही बघालच मोठमोठे प्रतिष्ठित बिझनेसचे मॅनेजर्स म्हणा, MD म्हणा, CEO म्हणा, ते येणार आहेत या इव्हेंटला. आत्ता किती वाजलेत बघा, 3:33 झालेत. आहा, काय लकी नंबर आहे. तर हे शेफ आहेत, हे ग्रीन रूम आहे मुलींची. बघा हे चटणीज, पुन्हा कुकीज आहेत, चिप्स आहेत, सँडविच, चहा. आपने बनाया कि आप जस्ट सर्व करते हैं? सर्व करते हैं, ठीक है
Your good name?
ना. कहाँ से हो आप? मुंबई. मराठी है? अरे यार, आपको समझते तो होंगे. कोई कोई बात नहीं, धीरे धीरे सीख जाओगे. विशाल भाईच्या चार्मिंगपणाचा राज काय आहे? तर विशाल भाईच्या चार्मिंगपणाचा राज,
चार्म मेकअप से नहीं होता है, चार्म अंदर से होता है.
अरे बाप, पण खूप जण म्हणतात विशाल भाईची एनर्जीचा राज काय आहे?
आता टूटे हुए दिल से ही तो आवाज होती है.
एवढा एवढा आवाज,
आवाज म्हणजे आपला दिल बहुत ज्यादा टूटा है.
आवाज मतलब ज्यादा ही कुछ ज्यादा ही शोर हो रहा है नहीं.
हाँ, तो शोर ज्यादा होगा अपने इसमें ना.
हे बघा, आपल्याला विशाल भैयाकडून आता मी तर मेकअपच्या टिप्स घेणार आहे काही.
भाई, I am not the right person, my sister is.
हां,
कारण मी तिच्याकडनंच घेतले सगळे टिप्स आणि तिने मला सांगून दिले, हे आधी लावायचं, हे नंतर लावायचं, तसं लावतो चांगलं दिसतं.
learn from pro,
ज़्यादा कुछ मैंने भी सोचा नहीं है.
learn from pro.
Yes, my sister is a pro.
तर आता खूप टाइमपास झाला, आता इव्हेंटला सुरुवात करत आहोत. घेतलंय शूटिंगला.
एक साथ होता है जब टीम में बॉन्डिंग होती है ना, that is like, ये मैं कहना चाहता हूँ. यहाँ पर एक ही आवाज है, एक और बार एक और मौका देते हैं आपको सर, क्योंकि मुझे ऐसा लगता है आप में वो बात है.
आत्ता वाजलेत 8:40 आणि अजूनसुद्धा प्रोग्राम नाही झालेला. मी आता इथं ग्रीन रूममध्ये बॅक आलो आहे, तिकडे विशालभाई इव्हेंट होस्ट करतोय. आता तुम्ही म्हणता असाल काम सोडून तू इथं काय करतोय, तर मोबाईल झाला आहे डिस्चार्ज पूर्णपणे. गिम्बल डिस्चार्ज नाही झालं पण मोबाईल डिस्चार्ज झाला आहे. एवढे व्हिडिओज काढले, मी पटकन जातो आता बाहेर, नाही तर विशाल शोधत बसेल, अरे पृथ्वी तू फुटेज घेतलाच नाही म्हणाल. असं नाही म्हणत शक्यतो, but still.
Award goes to Dr. Ronnie Pinto.
Come on, put your hands together everybody. जोरदार तालियां हो जाए, आवाज आनी चाहिए तालियों की, बीट पे ताली बजाओ.
A few hours later.
तर आता निघायची वेळ आहे आता आणि आम्ही जवळपास आता 1:30, आता जवळपास 12:45 झालेत. इव्हेंट संपला, जेवण संपलं, सगळं झालं, आता निघायचा वेळ आहे. तर हॉटेलमध्ये मी व्हिडिओ काढतोय असाच आणि तर हे वेटर लोक माझ्या तोंडाकडे बघतात एकटाच कसा बडबड करायला म्हणून. आणि आता आज बघा जवळपास नाही का 7 तास पूर्ण इव्हेंट झाला, जवळपास 7 तास झाला हो. लाईक 4-3 वाजता चालू झालेला, 9:30पर्यंत 10:30पर्यंत चालला इव्हेंट. 7 तास झाले का? हां, 7 तास झाले. माझं डोकं चाललं, माझे पाय बेकार दुखायलेत. हे बघा, हे ॲक्वा ढाबा रेस्टो बार या ठिकाणी जेवलो.
नाही मग तुम्ही असं जा ना,
तर मॅपला जसं
इतकं लांब नका जाऊ तुम्ही चेंबूरला.
इव्हेंट मॅनेजमेंटचे सर आहेत हे सर, हे आपले साऊंड सिस्टीम
असं इथून आहे ना रिटर्न मारलं ना तर गोरेगाव येणार,
हा बरोबर,
बघत होते पूर्ण.
OKP Goregaon.
Hello sir, हॅलो म्हणा.
तिथून लेफ्ट मारा कांजूर मार्ग, तसं निघून तुम्ही ठाण्याला जाता पहिले.
<laughs> पूर्ण सगळं साऊंड सिस्टीमचं यांनी पाहिलंय.
असं असाल तर पूर्ण पॅक आहे रस्ता, असा उशीर लागेल.
हा
हॅलो सर, हे जे जो काही इव्हेंट झाला तर त्या इव्हेंटच्या मागे यांचाही हातभार आहे.
हा.
खूप मोठा हातभार आहे, खूप मोठा, खूप मोठा, खूप मोठा.
<laughs> खूप मोठा हातभार आहे, खूप मोठा.
मला आज कळलेलं आहे किती मोठा हातभार आहे, खरंच सांगतो.
<laughs>
खूप मोठा.
ते आपण नाही टाकलेलं नाही तर तेही टाकलं असतं व्हिडिओमध्ये, नाही का?
सिरियस तर बापरे, व्लॉग तर एकदम सर मोटिवेशनल टॉक होता सिरियस इथं.
<laughs>
हा, नाही खरं म्हणजे आमचं ते रिअल आहे ना,
खरंच.
हो, रिअल स्टोरी.
त्याच्यामुळे आमच्या डोळ्यातून आहे ना पटापट पाणी पडतं.
हा,
आम्ही राम वगैरे आम्ही बसलो ना तर आम्ही चालता चालता रडतो दोघे जण.
एक्चुअली बहुत कुछ हमने सीखा है आज. जो होता है अच्छे के लिए होता है. सर जा रहे थे, हम दोनों ने सर को रुकाया और इतनी चीज़ें हमने सीखी लाइफ में जो सीखने के लिए 10-15 साल का एक्सपीरियंस शायद हमें लग सकता था, वो चीज़ें सर के एक्सपीरियंस से हमने सीख ली है, विशाल ने और मैंने.
सरांकडून आज कळालं.
Amazing end of the day, amazing.
बिलकुल sir, Seriously आज का दिन ही बहुत खास, एक नंबर है सीरियसली.
और ये हमारे फ्रेंड बन गए, जैसे सुधीर सर हमारे फ्रेंड हुए हैं.
यस,
Bye bye.
मी पण तात्याच बोलणार आता तुम्हाला.
तात्या, हा तो मला तात्याच बोलतो अजून.
आणि इकडं आलो की इथं दाल खिचडी खायला यायचं.
हा हा, यायचं ना इकडे, आपण कसं मस्त आहे, मस्त आहे, छान आहे,
ॲक्वा ढाबा
बाबा ये
ढाबाच आहे.
आवडलं मला.
एक नंबर दाल खिचडी.
A few moments later.
तर फायनली आम्ही निघालो पुण्याला आणि लाईट नाही राहू दे, असंच नॅचरल, जेवढं नॅचरल तेवढं ओके.
लाईट लावायचा का?
हां
हां, तर अक्षय भैया आता समोर बसलेत, समोरची जागा त्यांनी घेतली आता. <laughs> मी मागची जागा मस्त झोपणार आहे.
हां हां.
अक्षय भैया, मला एक आज दिवसभर विचारायचं होतं तुम्हाला. आता जसं आज विशाल भैयांनी आपण पूर्ण इव्हेंट बघितला, जसं सांभाळला, ठीक आहे, त्याच्यात त्यांनी काही असं क्वेश्चन विचारलं होतं की फॉर ए गुड बिझनेस, म्हणजे पूर्ण एक बिझनेस रन होण्यासाठी काय काय गोष्टी लागतात.
हम्म, हम्म, हम्म,
मग लोकांनी पार पैशापासून ते खूप काय काय सांगितलं, आयडियाज, काही काही बेसिक गोष्टी सांगितल्या, काही लोकांनी माणसांचा सपोर्ट हे सुद्धा सांगितलं, लोक मागून बोलतात हे सुद्धा काही लोकांनी सांगितलं.
हम्म. हां हां हां
एवढं सगळं झालं. तसं आता मी तुम्हाला विचारतो, तुमची फील्ड अँकरिंगची आहे नाही का, इंटरव्ह्यूज घेणं, हे करणं, तर तुमच्या मते हे अँकरिंग, एक गुड अँकर कसा व्हावा, तुमच्या मते काय वाटतं?
हां हां हां, आता हे डिपेंड करतं what is the type of anchoring तुम्ही सिलेक्ट करताय.
ठीक आहे, तुमच्या बाबतीत सांगा.
आता मी जे बीट हाताळतोय अँकरिंगमधले, they are like talk shows, that is my expertise, and interviews.
हां हां हां
Okay, and anchoring related to Marathi प्रमाण भाषा, that is my expertise.
हां.
So ह्याच्यासाठी जर तुम्हाला काय लागत असेल, या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील, तर basically you should be good in vocabulary.
okay. हं, हं. हं, हं.
मराठीसाठी, हिंदीसाठी, इंग्लिशसाठी शब्दसंग्रह भरपूर पाहिजे तुमच्याकडे.
ओके. ओके.
सेकंड, मी सिक्वेन्स पुढं मागं होईल माझा सांगताना.
अच्छा, काही नाही, काही नाही.
All things are important.
normal एकदम. हां.
हां, सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हां. हां.
त्याला 1, 2, 3 नंबर देणं चुकीचं आहे.
हां.
कॉन्फिडन्स पाहिजे, फ्लुएन्सी पाहिजे त्या लँग्वेजची तुम्हाला, ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला मास्टरी मिळवायची आहे.
हं, हं. ओके.
रीडिंग भरपूर पाहिजे.
ओके.
आणि नीड, जसं आत्ता विशाल सरांनी अँकरिंग बिझनेससाठी विचारलं की बिझनेससाठी काय लागतं, तर नीड आन्सर मला जास्त आवडलं, त्यांनाही जास्त आवडलं विशाल सरांना.
हां. हो.
तर क्लायंट रिक्वायरमेंट काय आहे आणि ती तुम्ही कंप्लीट करताय 100%.
हं. ओके.
ती जर तुम्ही कंप्लीट केली तर तुम्ही बेस्ट अँकर होऊ शकता.